MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय प्रकाश आंबेडकर यांचा वाढदिवस स्वाभिमानी दिन म्हणून साजरा करण्यात येत असतो. त्याच अनुषंगाने स्नेहालय सोलापूर या ठिकाणी अन्नधान्य वाटप करून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर मडिखांबे, पल्लवीताई सुरवसे, महिला शहराध्यक्ष प्रशांत गोनेवार, सोलापूर शहराध्यक्ष पांडुरंग खांडेकर, युवा जिल्हाध्यक्ष विनोद इंगळे, शहर महासचिव विक्रांत गायकवाड, निलेश गायकवाड, शहर संघटक विजयानंद उघडे, शहर उपाध्यक्ष डॉक्टर जाकीर शेख, शहर उपाध्यक्ष मंदाकिनी शिंगे, ज्योती वाघमारे, हेमा वाघमारे, आशालता आव्हाड, ज्योतिर्लिंग स्वामी, माथाडी कामगार युनियन जिल्हाध्यक्ष अभिजित गायकवाड, प्रकाश कांबळे, मल्लीनाथ पाटील, राजरत्न फडतरे, संघपाल काकडे, सम्यक विद्यार्थी आंदोलन जिल्हाध्यक्ष आदी वंचित बहुजन आघाडी सोलापूर शहर व जिल्हा सर्व पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी Zakir Shaikh, Solapur, All India Police Times reporter.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.